नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे शारदीय नवरात्रोत्सव. आजपासून सुरुवात होते घटस्थापना. तर शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्वप्रथम तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि चला, आपल्यालासुद्धा आपली durgadevi आता बसवायची आहे, तर आपण त्यासाठी निघालो आहोत. आता बऱ्याचशा महिला जमा झालेल्या आहेत, आता मीही निघाली आहे. तर चला बघूयात आपण आपल्या दुर्गादेवीचा म्हणजे प्राण प्रतिष्ठापना कशा पद्धतीत होते ते. चला तर मग.
काय केलं पोरांनी? ती गाडी आली, ती गेली.
पोरांचा कालवा, चिल्ली पिल्ली सगळी पुढे आहेत.
हे आलंय सांगितलं.
हरभरा आणि गहू.
काकी.
हो.
हो.
लंबोदर विनाशगंधिपदोम बालचंद्रवचनादोषचेतनी पटना विदरंभे विवाहिते प्रवेशेन्द्रिय तथा संग्राम संकीर्तन जयते भव स्वा पंचांश शतम सुपशतम सुपशतम मधुशतम सुपशतम पटपणी व्हायचं एक वेळेस. सुपारी करून घ्या. वक्रतुंड महाकाय देव सर्व कार्येषु सदा सिद्धिविनायक महागणपती पूजनम करिसे. रिद्धी देवता पूजनम करिसे. हरिद्रां कुंकुमसौभाग्यद्रव्यम् अखण्डलक्षं पर्वाम समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. नमस्कार नमस्कार करमे. ओम प्राण.
ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलमचलं हृदि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
सप्तमी सप्त पाताल सावित्री संध्या मा सावित्री संध्या गौ गंगा गायत्री गौ गंगा गायत्री गौरी गीता मा अम्बे जयो जयो मा जगदंबे अष्टमी अष्टभुजा आई आनंदमा.
कर की. तर आता तुम्ही पाहिलंच आहे की आपली जी मंडळाची मूर्ती आहे तर तिची आता प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे आणि घटस्थापनाही झालेली आहे. तर आता मी आले आहे घरी आणि आता घरचे देवता पूजन करून घेते. मी सगळ्यात लहान आहे, आम्ही तिघी जावा आहोत. तर मोठ्या जाऊबाईंकडे देव आहेत, त्याच्यामुळे मग मी घट बसवत नाही, पण बाकी मग देवपूजा म्हणजे अशा पद्धतीत मी सगळं करते. आणि माझे 9 दिवसाचे उपवासही असतात. मी अगदी मनोभावे म्हणजे हे उपवास करते. 3 ते 4 वर्ष झाले की मी हे उपवास करते, पण खूप छान वाटतं आणि एकदम प्रसन्न होऊन जातं. तर तुम्ही ते बघू शकता. आता इथे माझीही पूजा झालेली आहे आणि आता यानंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात करायची, कारण संध्याकाळची तयारी करायची. तर इथे तुम्ही बघू शकता मी अखंड दिवा म्हणजे इथे मी मोठं निरांजनच ठेवलेलं आहे आणि ते विजू द्यायचं नाही 9 दिवस. त्याच्यामुळे मोठं निरांजन म्हणजे पूर्ण भरून ठेवलं की आणि तुपाचा दिवा मी लावते. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीत ही छानशी माझी पूजा झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला आता पुढचं बघूयात, संध्याकाळचं नियोजन करायचं आहे आपल्याला.
जास्त कप गोळा होतील ते आजचे विजयी. तर गेमला आता सुरुवात होत आहे. 1, 2, 3. पटापट 20 सेकंदात जास्तीत जास्त कप उचलायचे. एकात एक ठेवायचा आहे. हिचं नाव काय? आराध्या ना? आराध्याला दिसतंय शायद.
दिसतंय आराध्या?
आराध्या दिसतंय. स्टॉप. काउंट करा.
आराध्या 3, स्वानंदी 2, राजवीचा 1. चला, पुढच्या स्पर्धक 3. आरोही पोळ, शुभ्रा पोळ, सुहानी गुप्ता.
तर अशा पद्धतीने हा सुंदर असा हा खेळ खेळला जातो आहे. सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे, अगदी लहान मुलांपासून अगदी वयस्कर महिला, तर सगळ्यांनी छान पद्धतीत इथे हा म्हणजे जो आपण खेळ घेतलेला आहे तर त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि खूप छान वाटलं. मुलांनाही खूप म्हणजे असं वेगळं आणि काहीतरी नाही का म्हणजे असं खेळायला मिळतं. आणि ते आपल्या देवीच्या पुढेच आपण म्हणजे हे खेळ खेळतो आणि यानंतर मग आपण गरबाही खेळलेला आहे, तर तोही तुम्हाला पुढे बघायला मिळेल. तर अशा पद्धतीत आजचं हे सकाळपासूनचं पूर्ण रुटीन, देवीची म्हणजे मूर्तीची स्थापना, प्राणप्रतिष्ठापना, शिवाय घटस्थापना आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे, सकाळची आरती, संध्याकाळची आरती. सकाळची आरती आपली 6 वाजता असते आणि संध्याकाळची आरती आपली 8 वाजता असते. सकाळच्या आरतीसाठी 4 वाजता उठून आम्ही तयार होऊन आम्ही 5 वाजता तिथे जातो मंडळात, म्हणजे जिथे मूर्ती आहे आपली देवीची तिथे. आणि त्यानंतर मग म्हणजे रोजचा साज चेंज करायचा, साडी बदलायची, दागिने बदलायचे, हारवेणी म्हणजे पूर्णच चेंज. आणि त्यानंतर मग 6 वाजता आरती घ्यायची. त्याच्यानंतर 6:30 6:45 वाजतात आरतीला आणि त्यानंतर मग दुर्गा दौड असते, तीही तुम्हाला पुढील भागात नक्कीच बघायला मिळेल. पूर्ण तर नाही दाखवू शकत, पण थोडंफार जेवढं जमेल तेवढं मी नक्कीच प्रयत्न करेन. तर इथे बघा, इथे या महिला आहेत, तर त्यासुद्धा म्हणजे किती छान पद्धतीने खेळतात आणि खरंच खूप छान वाटतं. असे काही कार्यक्रम असले काय असले कीच आपण एकत्र येतो आणि असे छान छान खेळ खेळतो आणि त्यामध्ये सगळ्यांना हा वेगळा आनंद घेता येतो. इथे तुम्ही बघू शकता <laughs> किती छान पद्धतीत खेळत आहे सगळेच आणि खरंच खूप छान वाटलं. म्हणजे वयाचा विचार न करता आता इथे तुम्ही बघू शकता, या आहेत, आम्ही यांना मम्मी म्हणतो पण आणि आहेतच त्या तशा. आणि बघा तुम्ही, या सगळ्या वयस्कर आहेत तरीसुद्धा म्हणजे खेळामध्ये सहभागी झालेले आहेत. आज पहिलाच दिवस असल्यामुळे थोड्या कमी आहेत, उद्यापासून नक्की जास्त येतील. तर हा असा सुंदर असा हा खेळ आणि खूप छान असा हा आगळा वेगळा खेळ. रोज हा वेगवेगळा खेळ होणार आहे. शेवटच्या दिवशी दसरा झाल्यावर दुसऱ्या दिवशी आपल्या देवीचं विसर्जन असतं. तर त्या दिवशी आपण पैठणी म्हणजे क्रमांक काढतो, म्हणजे रोज जे खेळतो त्याच्यामधून मग आपण निवड करतो आणि मग त्याच्यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा असा क्रमांक देतो आणि बाकी मग सगळ्यांना उत्तेजनार्थ बक्षिसं दिली जातात. तर तुम्ही गेल्या वर्षी बघितलंच असेल. आणि त्यानंतर हे असंच म्हणजे खेळ झाल्यानंतर तुम्ही ते बघू शकता, इथे गरबासुद्धा खेळत आहेत. अगदी छोटी मुलगी मी तुम्हाला दाखवली आधी गेली ती. <clears throat> तर म्हणजे एकदम छोट्या मुलापासून, म्हणजे 3 वर्षाची 4 वर्षाची असेल ती, तर त्या मुलीपासून म्हणजे अगदी मोठ्या म्हणजे वयस्कर महिलांपर्यंत म्हणजे सगळे याच्यामध्ये सहभागी होतात आणि खूप छान वाटतं. आमचं गाव छोटं आहे पण तरीही म्हणजे कमी संख्या जरी असली तरीसुद्धा किती म्हणजे उत्साह आणि किती म्हणजे जोशाने सगळे म्हणजे खेळतात, तुम्ही ते बघू शकता. खूप छान वाटतं, सगळे असे एकत्र येतात आणि असं काही खेळ खेळतात त्यावेळेस. गणपतीचे तुम्ही आधी व्हिडिओ बघितलेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीत सगळे सहभागी होतात. आणि आता देवी, तर खरंच खूप छान वाटतंय. इथे तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीत खेळतात. मला तर पायामुळे नाही जमत आहे, त्याच्यामुळे मी ते बसून आपला व्हिडिओ करायचं काम करते. मी व्हिडिओ शूटिंग चालू आहे माझी, तर इथे चेअरवर बसले आणि मग चालू आहे माझं. आणि मग बाकीचे सगळे खेळतात, सगळे मला म्हणतात या खेळायला, पण पायामुळे नाही जमत आहे. <laughs> असू द्या, यावर्षी नाही पुढच्या वर्षी नक्कीच खेळेन. पण तरीही मला म्हणजे बघायला खूप छान वाटतं. आणि तुम्ही सांगा की म्हणजे आपली देवीची मूर्ती कशी आहे आणि बाकीचा कार्यक्रम कसा झाला आणि म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब, सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर नक्की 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 सांगा मला हा व्हिडिओ कसा झाला आहे. मी वाट बघते तुमच्या कमेंट्सची. तर चला भेटूयात आता उद्याच्या भागामध्ये. आता बघूयात हा आजचा पहिला दिवस, पहिली माळ. आजचा रंग पिवळा होता. आता उद्याचा रंग, उद्या दुसरी माळ, दुसरा दिवस, उद्याचा रंग हिरवा आहे. तर चला बघूयात आता उद्याची आपली देवीची मूर्ती हिरवी साडी घालून साजशृंगार करून कशी दिसते ते आणि उद्याचे कार्यक्रम कसे होत आहेत ते. चला तर मग बाय.